श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 77485 81004 किंवा 9420293790.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंची पदयात्रा 25 जानेवारी रोजी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत येत आहे. त्या पार्श्वभूमीवर 25 जानेवारी रोजी रात्री 12 ते 26 जानेवारीला रात्री 11 वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या जड आणि अवजड वाहनांना शहरात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. याशिवाय वाहनं उभी करण्यास तसंच शहरातील सर्व मार्गांवरून मार्गस्थ होण्यास बंदी घालण्यात आली आहे. वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे यांनी याबाबत अधिसूचना जारी केली आहे. मात्र ही अधिसूचना अत्यावश्यक सेवेला लागू नसेल. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठ्यांचं वादळ जरांगे पाटलांसह मुंबईच्या दिशेने सरकत आहे. मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षण यात्रेचा आज पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे यांचा आज लोणावळ्यात मुक्काम असेल. आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असा निर्धार मनोज जरांगे यांनी केलाय. आरक्षणासाठी गोळ्या झेलायलाही तयार आहे असा थेट इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिलाय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.